मला या गोष्टीचा आनंद आहे की राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य शासनाने आता महत्त्वाचा निर्णय घेतला आणि वर्षानुवर्षापासून जे अनुकंपाधारक नोकरीसाठी वेगवेगळ्या जी आरच्या जाचक अटीमुळे ताटकळत होते, वाट बघत होते नियुक्तीची आणि अनेकांना फार प्रचंड यातना आणि त्रास होत होता. कुटुंबाला फार आधारची गरज होती, परंतु या एका निर्णयामुळे राज्यात हजारो लोकांना अशा पद्धतीची नियुक्ती आदेश या ठिकाणी मिळाले आणि गडचिरोलीत देखील एकशे तीस अनुकंपाधारकांना आणि ऐंशी लोकांना direct M P S C मार्फत क्लर्कची नियुक्ती असे दोनशे दहा लोकांना निवड या ठिकाणी त्यांची झालेली आहे. त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. आज महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी तिथले पालकमंत्री आणि तिथले सर्व नियुक्ती झालेले सर्व उमेदवार यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे त्यांच्या आयुष्यातील. खऱ्या अर्थाने दसऱ्याच्या लगेच दोन दिवसानंतर आणि दिवाळीच्या पूर्वी अतिशय महत्त्वाची भेट शासनाने त्या सर्व कुटुंबाला दिलेली आहे आणि वर्षानुवर्षापासून रखडलेले हे विषय याला मार्गी लावलेला दीडशे दिवसाचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम म्हणून त्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मनापासून धन्यवाद तर देतोच, परंतु सर्व नियुक्ती झालेल्या उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्यापासून अपेक्षा व्यक्त केल्या की त्यांनी उत्तम सेवा द्यावी अशी अपेक्षा मी व्यक्त केली आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील व्यक्त केलेली आहे. आणि सोबतच ज्या कुटुंबाचे बाकीच्या लोकांचे सर्वांना निवड होत नाही, निवड एकाच व्यक्तीची होते आणि त्यासाठी इतरांची एन ओ सी लागते, अशा सर्व कुटुंबाच्या सर्व सदस्यांची काळजी घेणे हे देखील त्यांची जबाबदारी आहे. हे देखील त्यांना आम्ही आग्रहाने या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि अतिशय महत्त्वाचा या निर्णय राज्य सरकारमार्फत झाला, त्यासाठी मी सर्व शासनाच्या सोबत सर्व हे नियुक्तीधारक आहेत त्यांना अभिनंदन करतो.
सर, आजच्या नियुक्ती झाल्यानंतर अजूनही काही नियुक्तीचा बॅकलॉग बाकी आहे का?
आता पुढच्या शंभर दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही टप्प्याटप्प्याने राज्याचे सर्व प्रलंबित विषय मार्गी लावत आहोत आणि त्याच धर्तीवर आता जिल्ह्यामध्ये देखील असा आता शंभर दिवसाचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम करण्याचं आमचं नियोजन आहे आणि निश्चितच जिल्ह्याचं जे काही लक्ष आपण टार्गेट आहे ते एक जे एकदा जेव्हा आपण टाइम लिमिट फ्रेम केली तर त्या टाइम लिमिटमध्ये त्या गोष्टी घडल्या पाहिजे या दृष्टीने एक मर्यादा निश्चित केली जाते आणि राज्याचा हा मॉडेल जिल्ह्यात देखील कशा पद्धतीने करता येईल त्या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे.
सर, अनुकंपा यादीमध्ये अजूनही काही प्रतीक्षित नावं आहेत.
अनेक लोकांचे काही तांत्रिक अडचणी असतात, परंतु पुढच्या काही दिवसामध्ये या सर्व प्रश्न आपण मार्गी लावू.
एक शासकीय म्हणजे शिक्षक होते, कोरोना काळामध्ये कर्तव्यावर असताना त्यांचा मृत्यू झाला. त्यांना अजूनपर्यंत कोरोना अनुदान आणि हा अनुकंपाच्या प्रतीक्षेत असल्याचा हा भाग चालू आहे.
नाही, या संदर्भामध्ये मी मागच्या आठवड्यातच बैठक घेतली मुंबईला आणि सर्व सूचना दिलेल्या आहे. अशा पद्धतीची कुठली तक्रार माझ्यापर्यंत जेवढे प्रकरण आले होते ते सर्व मी मार्गी लावलेले आहे.
एक नियुक्ती द्यायची.